नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलणार, काय म्हणतात मुख्यमंत्री? मतदार याद्या सदोष असल्याचा धोशा गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून विरोधकांनी लगावलाय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी तर आरोपांचं मोहळ हुलवलं. त्यानंतर महाविकास आघाडी, मनसे, डावे, शेतकरी पक्षानं मतदार याद्यांमधील दुबार तिबार नावावर आक्षेप घेतला. मतदार याद्या स्वच्छ केल्याशिवाय निवडणुका न घेण्याचं आवाहन केले. काल दंड बैठका मारल्यानंतर विरोधकांची केंद्रीय निवडणूक आयुक्तांनी भेट घेतली, पण त्यांच्यातील संवाद फसल्याचं महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या वक्तव्यावरून समोर आले. काल मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगाच्या भूमिकेला कडाडून विरोध केला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी रेटली जात असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठे संकेत दिले आहेत. त्यांनी विरोधकांना फटकारलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी विरोधक सातत्यानं करत आहेत. त्यावर आणि सरकार विरोधातील उद्धव ठाकरेंच्या संवाद दौऱ्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निशाणा साधला. निवडणुका पुढे ढकलाव्यात असेच अपेक्षित उत्तर उद्धव ठाकरे यांना हवे, पण सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे निवडणुका पुढे ढकलणं अशक्य असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. महाराष्ट्राच्या जनतेचा कौल महायुतीलाच मिळणार असल्याचा विश्वासही त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केला.